डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. नांदेड लोकसभा निवडणुकीत वसंतराव चव्हाण यांच्या विजयानंतर मुदखेड शहरात फटाके वाजून जल्लोष साजरा. नांदेड लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना आपल्या भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा पराभव केल्यानंतर आज दुपारी महाविकास आघाडीचे घटक पक्षाने संयुक्तपणे शहरातील विविध भागात फटाके वाजून विजयाचा जल्लोष साजरा केला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नियोजित पुतळ्याच्या ठिकाणी प्रतिमेस फुलांचा हार टाकून अभिवादन करण्यात आले. शहरातील मोंढा येथे बालाजी मंदिर समोर फटाके फोडले आणि रेल्वे स्टेशन परिसरात डायमंड हॉटेल समोर फटाके वाजून जल्लोष साजरा केला आणि जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी भारतीय काँग्रेस पक्षाचे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्वच ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
नांदेड लोकसभाचे लोकप्रिय उमेदवार वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेब यांना 95,000 मतांनी मताधिक्य देऊन या मतदारसंघातून निवडून दिले आणि मुदखेड शहरात आमच्या काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी, शिवसेना व इतर सर्व आघाडी पक्षांच्या कार्यकर्त्यांनी व मुदखेडच्या जे वसंतराव साहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून चौकात चौकात फटाकडे आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे. आणि हे श्रेय सर्व जनतेला आणि कार्यकर्त्यांना, कारण का कार्यकर्ते स्वयंपूर्तीने आणि जनतेने त्यांच्या हातात निवडणूक घेऊन जशी काही सर्वांची निवडणूक आपल्या जनतेची निवडणूक समजून जे मतदान केलं आहे, म्हणजे आम्हाला कुठलेही जास्त परिश्रम न घेतल्या नसतानाही एवढं मताधिक्य मिळालं आहे. आणि आमच्या पुढे जे बलाढ्य लोक होते, भाजप आणि नवीन भाजप, या सगळ्यांचे मिळून सुद्धा आम्हाला या शहरातल्या लोकांनी आघाडी दिली काँग्रेसला. मी जनतेचे मनापासून काँग्रेस पक्षाच्या वतीनं व सर्व फ्रंटाच्या वतीनं आभार मानतो. महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो आणि तुमचे पण आभार मानतो की वेळोवेळी तुम्ही आम्हाला पत्रकार बंधूंनी निवडणुकीच्या कॅम्पेनमध्ये व आणि कुठल्याही विजयाच्या रॅलीमध्ये सहकार्य केलं, तुमचे आणि जनतेचे आभार मानतो. आणि पुनश्च एकदा वसंतराव साहेबाचे सर्वांच्या वतीने, मुदखेड शहराच्या वतीने अभिनंदन करतो आणि थांबतो.
येत्या काळात परत विधानसभेच्या देखील निवडणुका लागणार आहेत, तर ते काय आव्हान असेल आपल्या पुढे आता?
ते निवडणूक अशीच राहील ना.
ही निवडणूक आम्ही सर्व मिळूनच, आमची स्वतःची निवडणूक समजून, कार्यकर्त्यांची आणि जनतेची समजूनच आम्ही निवडणूक लढू आणि काँग्रेसचा पुन्हा झेंडा फडकू आणि यापेक्षाही अधिक मताने, आम्हाला वेळ भेटला नाही, यापेक्षाही अधिक मताने आम्ही आघाडी मिळवण्याचा प्रयत्न करू शहरामध्ये.
अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यामुळं चिखलीकर आणि अशोक चव्हाण यांची ताकद वाढत होती अशी नागरिकांची काही म्हणणे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
त्यांची ताकद वाढली, पण पक्षाची ताकद जी आहे तेच राहिली आणि कार्यकर्त्यांची ताकद तेच राहिली. ते दोघांची ताकद वाढली तिकडं, इकडे काही ताकद वाढली नाही त्यांची.
अजून काही काँग्रेस पार्टीचे जुने कार्यकर्ते जे भाजपामध्ये गेले होते ते अजून परत आले तर आपल्या पार्टीमध्ये?
त्यांचं काही सांगू शकत नाही, पण काँग्रेस पक्ष वाढण्यासाठी आम्ही बिलकुल प्रयत्न करू. जुने फक्त खूप काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, जे गेले त्यांना जाऊ द्या. आम्ही जे राहिलेत, जे इमानदार कार्यकर्ते आहेत, जे हाडामासाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना घेऊनच काँग्रेस वाढण्याचा प्रयत्न करू.